Bicarbonate, sodium bicarbonate. ठीक आहे. बाय, बाय वरून मी इथे बायला सर्कल केलं. ठीक आहे. बाय, बाय वरून लक्षात ठेवा, बायका. हा, बायकांचा सगळ्यात जास्त वेळ कुठे जातो? स्वयंपाक घरात जातो. कशात? स्वयंपाक करण्यात. आणि बायका असतात स्वयंपाक घरात, स्वयंपाक करण्यात त्यांचा वेळ जातो. काय करत असतात ते? स्वयंपाक करत असतात. हा, मग स्वयंपाकात काय वापरतो आपण? सोडा वापरतो ना, बेकिंग सोडा. स्वयंपाकात सोडा वापरतो. कोण वापरतं? बायका वापरतात. त्याच्यावरून लक्षात ठेवा की सोडियम बायकार्बोनेट म्हणजे काय असतो? तर बेकिंग सोडा असतो. कळलं तुम्हाला? लक्षात राहील. आणि मग उरलेला सोडा कोणता? अर्थातच सोडियम कार्बोनेट. हा काय झाला? वॉशिंग सोडा झाला. ही एक ट्रिक कळाली. आता हा पण प्रश्न मी तुम्हाला सांगितलं दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला आहे. हा, तर मग बघा, त्याच्यानंतर अजून एक सांगते. आम्हाला मी जेव्हा अभ्यास करायची तर आमच्या एका सरांनी सांगितलं होतं, लक्षात कसं ठेवायचं? बाय सोडियम बाय, बाय आणि खाय, बाय खाय असं त्यांनी यमक जुळवून त्यांनी सांगितलं होतं. मग खायमध्ये काय, खाण्यामध्ये काय? सोडा.